साडेपाच किलोचा फ्रेश हलवा आहे बघा. सात किलोची सुरमई बघा. नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोअर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत करंजा फिश मार्केट, म्हणजे करंजा डॉकवर चाललेलो आहोत. सकाळचे सहा वाजलेले आहेत. तर तुम्हाला पावसाळ्यातली मच्छी म्हणजे फिशिंगची मच्छी तुम्हाला आज दाखवणार आहे मी. तर चला जाऊया आणि बघूया काय काय मावरा आलेला आहे आज. तर बघा आपला डॉक, हक्काचा डॉक, करंजा डॉक. तर चाललेलो आहे करंजा डॉकला. तर आलेलो आहे आपल्या करंजा डॉकला, आतमध्ये चाललोय. तर चला जाऊया आणि एक्सप्लोअर करूया फिश मार्केट करंजा डॉकचा. तर आज आलेलो आहे मी करंजा डॉकमध्ये, म्हणजे आमचा हक्काचा डॉक तिथे आलेलो आहे. आपल्याच बंदरामध्ये, आपल्याच डॉकमध्ये मी व्हिडिओ काढत आहे. तर सकाळी चार वाजल्यापासूनचा मार्केट हा भरतो, पण आता सहा वाजलेत, तर सहा वाजता मी आलेलो आहे. तर चला तुम्हाला एक्सप्लोअर करतो आज काय काय मावरा आहे. हा सगळा मावरा फिशिंगचा आहे, कारण का आता नेट बंद झालेले आहेत, आता सगळा फिशिंगचा मावरा आहे. तर चला जाऊया आणि बघूया. मोनेश दादाची आलेली आहे बोट. मोने आता काय बलाल बलालेला आहे बघा. काय नाही
झोपलंय काय
काय काय आहे बघा मावरा, भारी भारी मावरा आहे, मोठा मोठा मावरा आलेला आहे. काम आहे, टोल आहे, माकली बघा माकली, तरगा आहे, हलवा आहे. तरगा कसा किलो आहे? तरगा तरगा कसा किलो आहे? चौदाशे रुपये किलो आहे. साईज किती आहे ही? दोन्ही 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 बाराशे. हा बाराशे, ह्यो चौदाशे. आणि हलवा पाचशे रुपये किलो.
भरपूर लोक आहेत बघा आज. अच्छा, पाला आवडते ना? पाला आहे बघ इथं, पाला बघा, सगळ्या प्रकारची मच्छी अवेलेबल आहे. यंग नाखवा आज बाजाराला आहे, पैसे घ्यावाला फक्त. <laughs> हा नरदा का?
रावस आहे, नारवा आहे.
रावस, रावस बघा, रावस
रावस आहे हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो रावस. हलवा आहे
हलवा सहाशे.
सहाशे रुपये किलो हलवा आहे.
सुरमई बघा किती फ्रेश आहे, एकदम फ्रेश.
सुरमई, सुरमई बघा, फ्रेश सुरमई. किती किलोची असेल वहिनी? सात किलोची सुरमई, सात किलोची सुरमई बघा. आणि हलवा किती किलोचा असेल ह्यो? साडेपाच किलोचा फ्रेश हलवा आहे बघा.
माझ्याकडे हलवा सुरमई रोजचा असते, कधी पण या. कामिनी कोळी.
कामिनी कोलीकडं रोज हलवा, सुरमई सर्व गोष्टी असतात. पन्नास पन्नास किलो देत आहेत बोलते. तर कृपया करून तुम्ही कधी करंजा डॉकला आलात काय या ताईंना भेटा. ते काय ला-, लास आली का नाही? बोट, बोटला आयला? बोट आयली? काय आयला बोटीला? काय आहे? बुगडी होती. पी एस चा मावरा आहे. तर बघा पापलेट बघा कसा मोठा आहे एकदम. हे किती किलोचा असेल एक पापलेट? एक किलोचा एक पापलेट आहे बघा. पापलेटची साईज बघा, साईज एवढी मोठी साईज आहे पापलेटची. एक किलोचा पापलेट आहे. तुम्हाला इकडे सगळ्या टाईपचे मावरा भेटल, नल भेटतील, हलवा भेटल, सुरमई भेटल, सगळा भेटल इथं करंजा डॉक मध्ये. सर्गाच सर्गा, सर्गाच सर्गा, सगळ्या प्रकारची मच्छी भेटेल करंजा डॉक मध्ये. सकाळी सकाळी आलो. <laughs> बरोबर आहे, आपला आहे ना, आलाच पाहिजे. पहिले काय आहे? कोलबी सोट ही कितीला? सातशे रुपये, सातशे रुपये किलो. वहिनी चांगलं सातशे रुपये किलो. दोन, दोन किलो होईल. दोन किलोची बघा सूट.
गेली. भरपूर मावरा आहे, घेशीव तेवढा मावरा आहे. विनायक शेठ पैसे नीट मोजा. <laughs> तुम्हाला कसं वाटतं आता मावरा विकायला आलो तुम्ही? तुमले आपल्या डॉक मध्ये आपण आपलं काम करताव, लाजाचा नाही, बरोबर आहे ना? हा येऊ येऊ असते असते आम्ही पण. समीक्षा हे असा येवायला लागल हो, बरोबर ना? हे काय हाईत भाऊ तिथं सांग.
रोनितच्या रोनितच्या बोटीचा आहे.
हे रोनितच्या बोटीचा, हे बोटीचं नाव काय?
सातशे रुपये रोनित तुझा. तो काय बोलतो बोल.
हनुमान दिसाई आली काय रोनितांची? रोनित कोहलीची हनुमान दिसाईचा मावरा विकायला आयलन.
युट्यूबवर Ganraj Nakhawa एक्सप्लोरर युट्यूबवर सर्च करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा.
<laughs>
Ganraj Nakhawa एक्सप्लोरर युट्यूबवर.
सगळ्या प्रकारची मच्छी आपल्या करंजा डॉकला अवेलेबल असतात. आता सकाळी चार वाजल्यापासून मार्केट जो भरतो, तर मी लेटच आलोय, पण तुम्हाला सकाळी चार वाजता आला तर जास्त गर्दी दिसली. आपल्या आता फिशिंगच्या बोटी कधी चालू होते?
एक ऑगस्ट, एक जून ते एकतीस जुलै पर्यंत बंद कालावधी गव्हर्नमेंट.
एक ऑगस्ट पासून चालू होते. अच्छा, गव्हर्नमेंटच्या रूलच्या हिशोबाने. तर आता एक तारखेपासून बंद होईल मार्केट.
मासे करणाऱ्यांचे हाल होते.
मासे खाणाऱ्यांचे हाल होतील, काटा बोलतो, बरोबर. मासे खाणाऱ्यांचे हाल होतील. तर एक तारखेला मार्केट आपलं बंद होईल. तर आज या एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला ज्यांना कोणाला यायचं मार्केटला या, भरपूर मच्छी अवेलेबल आहे आणि घेऊन जावा. चांगला चांगला मावरा आहे आपल्याकडं. एकतीस तारखेपर्यंत सगळी जण या. एकतीस तारखेनंतर बोटी बंद राहतील. मयुरेश नाकवा कितीला आहे? बागडा कसा आहे? बागडा हलवा कसा आहे? हलवा आठशे रुपये किलो हलवा आहे.
भावाजी, गजानन भावाजी, भावाजी काय काय प्रकारचा मावरा आहे?
हाय. पापलेट आहे, हलवा आहे.
पापलेट हलवा, साईज बघा एकदम भारी आहे. कोणाला मावरा पाहिजे असेल तर आमच्या गजानन भावाजीला भेटा इथं येऊन. आणि पाठीमागं छत्रीमध्ये लपलेला आहे शरद शेठ उभा आहे. हा, काय काय घेतलास? कोणी दिल्या? हा बघा, हा बघा, याने दिल्या. चिंबोरी बघा, चिंबोरी पण भेटतील तुम्हाला इकडं भरलेली. या काकीकडे चिंबोरी भेटतील भरलेले बघा. मंडळी, तुम्हाला आजचा बाजार दाखवलेला आहे, फिशिंग मार्केट दाखवलेला आहे करंजा डॉकचा. तर कृपया करून एकतीस तारखेच्या अगोदर जेवढी मच्छी घेताना येईल तेवढी घ्या, कारण का एक तारखेपासून गव्हर्नमेंटच्या हिशोबाने सर्व एक तारखेपासून ते ऑगस्टपर्यंत डॉक बंद राहील, मार्केट बंद राहील. फक्त मला वाटते लोकल मार्केट चालू राहील. लोकल मार्केटचं म्हणजे काय छोट्या बोटी जातात, ते छोटे कोलबी वगैरे काही जवळच्या जवळ, ते तुम्हाला लोकल मार्केट आपल्या त्या पट्टीवर भेटतील, म्हणजे कुठं करंजा जेटीला. तर चला, आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि व्हिडिओ नक्की पहा.